महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
परांडा धाराशिव कावड मिरवणुकीने कंडारीच्या काळभैरवनाथ यात्रेस प्रारंभ. कंडारी भैरवाच्या नावानं चांग भलं, देवाच्या कावडीचं चांग भलंच्या जयघोषात गुलाल खोबऱ्याची उधळण करत मोठ्या उत्साहात काळभैरव यात्रेस सुरुवात झाली. आंध्रासह कर्नाटक व महाराष्ट्रातील भाविकांचे श्रद्धास्थान असलेले कंडारी, तालुका परांडा येथील काळभैरवनाथ यात्रेस काल दिनांक 20 रोजी कावड मिरवणुकीने प्रारंभ झाला. पहाटे 4 वाजता ग्रामस्थांनी ओल्या पडद्याने दारुड घातला. दुपारी ठीक 1 वाजता यात्रेचे मुख्य आकर्षण असलेल्या कावड मिरवणुकीस सुरुवात झाली. सुतार नेटावरून निघाली कावड गणपती मंदिर यातली मार्गे हनुमान मंदिरपासून वाजत गाजत ढोल ताशांच्या गजरात हलगीच्या तालावर नाचवत भैरवनाथ मंदिर या ठिकाणी येऊन विसावली. यावेळी भाविकांची नारळाची तोरणे बांधली. मंदिरासमोर दर्शनासाठी कावड ठेवल्यानंतर ग्रामस्थांनी आंबीलचा नैवेद्य अर्पण केला. यावेळी नाथांची महाआरती करण्यात आली. रात्री 7 वाजता मानाच्या पालखीची मिरवणूक काढण्यात आली. रात्री 10 वाजता हबप अनंतराव सूर्यवंशी यांची कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. रात्री ठीक 12 वाजता काय भैरवनाथ योगीश्री यांच्या परंपरेनुसार विवाह लावण्यात आला. यावेळी हजारोच्या संख्येने भाविक भक्तजन उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट समीर ओव्हाळ, परांडा, धाराशिव.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.